शेतकरी मित्रांनो, माणसं तेवढ्या तरा असं जे आपण आतापर्यंत ऐकत होतो, त्याच्यामध्ये नवीन एक म्हणावं लागेल की जेवढे जनावरं तेवढ्या तरा. तर झाला विषय असा शेतकरी मित्रांनो, आपण झाडे साहेबांसोबत म्हशीला लावण्यासाठी गेलेलो होतो. तर तिथे गेल्याच्या नंतर म्हैस काय थांबता थांबत नव्हती. मग तिला बळच बळच बांधण्याचा प्रयत्न केला, परंतु म्हैस काय आर्टिफिशियल इन्सेमिनेशन करू देत नव्हती. तुम्ही पाहताय कशा पद्धतीनं उड्या वगैरे मारते. म्हणलं अशा पद्धतीच्या जनावराला कसं भरवायचं? हाल्याला तर कसलंच टिकू देत नव्हती. तिची अशी हिस्ट्री आहे की तिनं हाल्याला 2-4 वेळेस लाथाडून लावलेलं आहे, म्हणजे जवळच येऊ देत नाही, खाली पडल, उड्या मारल. मग आता आपण जनावरं सांभाळतो ते कशासाठी? तर आपल्याला त्याचं काही वेत वगैरे खायला भेटेल, दूध खायला भेटेल किंवा मग काही 10-5 रुपयाचं दूध विकायला भेटेल. तर ही म्हसर काय खाली थांबत नव्हती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच दाखवणार आहोत की आपण कशा पद्धतीनं तिचे पाय वगैरे बांधले. ती पलट्या वगैरे मारत होती. अशानं जनावराच्या आतमध्ये टॉर्शन पण बनू शकतं, पण नाईलाज होता मित्रांनो, ती आपल्याला कसल्याही पद्धतीनं जवळ येऊच देत नव्हती. त्याच्यामुळं मग आपण तिला खूप सारे प्रयत्न करून 2-4 पद्धतीच्या लाथा खाऊन आणि 2-4 जणांना आपल्या सोबत घेऊन <laughs> तिला त्या ठिकाणी बांधायचे प्रयत्न केले. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो की आपण तिला बांधण्यासाठी पाय खूप जास्त काळजी घेतलेली आहे. जनावराची ताकद आणि तिची तब्येत <laughs> म्हणजे विषय नव्हता. खूप सारे प्रयत्न करून मित्रांनो तिला आम्ही लास्टला बांधलं आणि बांधल्याच्या नंतर तिनं आपल्याला आर्टिफिशियल इन्सेमिनेशन करू दिलेलं आहे. पण हे सगळं करताना डॉक्टरच्या ज्या काही अडचणी आहेत ह्या तुम्ही या ठिकाणी समजून घेऊ शकता की जर जनावराचा पाय वगैरे बांधला आणि बांधल्याच्या नंतर समजा शेपूट धरून आतमध्ये हात टाकावा लागतो शेणाच्या जागेमध्ये आणि सर्विक्सला पकडून गन पास करायची असते. काही वेळेस गन लवकर पास होते, काही वेळेस लवकर पासही होत नाही. अशा वेळेस जर जनावरांना त्या पाय वगैरे सुटला आणि एक जर लाथ वगैरे हाणली तर डॉक्टरचं काय काय डॅमेज होईल याची कल्पना न केलेलीच बरी. मित्रांनो, जागेवर पडल्या पडल्या तर ती आपल्याला जवळ येऊ देत नव्हती आणि हातही लावू देत नव्हती. त्याच्यामुळं आपण तिला उभा केलं. उभा केल्याच्या नंतर थोडंसं मालकांना तिच्या सांगितलं की बाबा बांधून घ्या, कारण की बांधल्याबिगर तर आपल्याला तिथं पुढची प्रोसेस काही करता येणार नाही, कारण ती शेपटाला हातच लावू देत नव्हती. आणि जादू झाली मित्रांनो, म्हैसीला फक्त प्रेमानं 2 शब्द बोलल्याचा परिणाम म्हैस जागेवर थांबली आणि डॉक्टर झाडे साहेबांनी त्या ठिकाणी गन पास केलेली आहे. आणि थोडा वेळ लागत असतो, कारण की मित्रांनो सगळी जी प्रोसेस आहे ही एकदमच फक्त हात लावला की झाली असं होत नाही.
आणि त्याच्यानंतर मित्रांनो, गण पास झाली, शेतकरी खुश झाले, कारण की त्यांना पण म्हशीला भरवायचं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलं असेल की जनावर जेवढं जास्त तुम्ही जनावराला परेशान करताल तेवढं जनावर आपल्याला परेशान करणारच आहे. पण जनावराला जेवढं प्रेमानं घेताल तेवढं जनावरसुद्धा आपल्याला सपोर्ट सहकार्य करत असतं. मग प्रत्येक वेळेस आपण ताकदीचा वापर न करता काही वेळेस युक्तीचाही वापर करायला पाहिजे, हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओ तेवढंच, धन्यवाद.